नमस्कार, दिशा रसोईमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे मी गावरान असं झणझणीत ठेचा बनवणार आहे. छान लाल मिरचीचा ठेचा बनवणार आहे मी. इथे मी लाल मिरच्या घेतल्या आहे आणि लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि अर्धा तुकडा अद्रकचा घेतलेला आहे. माझ्या ठेच्यामध्ये काहीतरी सरप्राईज आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. इथे मी मिरच्या घेतलेल्या आहे, खलबत्ता घेतलेला आहे. खलबत्तामध्ये छान मिरच्या घेऊन ठेचून घ्यायचा आहे आणि लसूणच्या पाकळ्या पण घातलेल्या आहे. ठेचा ठेचताना थोडं लक्ष ठेवायचं आहे की डोळ्यात जाणार नाही, त्याची काळजी घ्यायची आहे आणि ठेचा ठेचून घ्यायचा आहे. इथे अद्रक घातलेला आहे आणि छान मी ठेचून घेतलेला आहे. यामध्ये मी कोथिंबीर घालणार आहे आणि छान बारीक करून घेणार आहे. लसणच्या पाकळ्या पण घातलेल्या आहे आणि थोडं थोडं करून छान ठेचून घ्यायचं आहे. जाडसर ठेचायचं आहे. इथे जाडसर ठेचून झालेला आहे. हा खूपच छान दिसतो आहे कलर. आता ना छान याला कडकडून घेऊ. इथे कढाई घेतलेली आहे आणि 4 चमचा तेल घेतलेला आहे. तेल थोडं जास्त घेतलं की छान ठेचा कडकडून जातो. तेलामध्ये छान ठेचलेला ठेचा यामध्ये मिक्स करू तेलामध्ये आणि छान परतून घेऊ. 1 चम्मच मीठ घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घेऊ. हे माझं सरप्राईज होतं. इथे मी लिंबूचा रस टाकलेला आहे. लिंबूच्या रसाने छान कलर येतो आणि खायला पण चविष्ट लागते आणि 7-8 दिवस छान असा ठेचा टिकतो पण लिंबूच्या रसाने. आणि 2 चम्मच पुन्हा मी तेल घातलेलं आहे आणि छान परतून मिक्स करून घेऊ. इथे मी कोथिंबीर टाकली आहे आणि छान परतून घेऊ. माझा ठेचा जर तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब जरूर करा. इथे मग आता मी छान भाकर बनवणार आहे. इथे एक परात घेतली आहे आणि परातमध्ये छान पीठ गाळणीने गाळून घेऊया. मी गॅसवर छोट्या गंजीमध्ये पाणी गरम करायला ठेवून दिले आहे आणि पाणी माझं गरम झालेलं आहे. पिठामध्ये 1 चमच मीठ घालूया पाणी उकळलेलं आहे, छान उकळलेलं पाणी घ्यायचं आहे. थंड पाणी घेतलं की भाकर छान बनत नाही. मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे पिठाला. पीठ छान मिक्स झालं की भाकर छान बनते. भाकरीसोबत ठेचा खायचा खूपच छान मजा येणार आहे. खूप चविष्ट लागते भाकरीसोबत. तुम्ही पण घरी बनवा आणि मला तुमची रेसिपी शेअर करा कमेंट्स बॉक्समध्ये. इथे मी गंजीमध्ये थोडं थंड पाणी घेतलेलं आहे आणि छान पीठ मळून घेणार आहे. थोडं थोडं पाणी करून मिक्स करून छान मळून घेऊ. छान पीठ मळलं की छान भाकर बनते.
सुकं लोट देवा आणि तो डबा.
असं हाताने छान गोल गोल गोळा करून घ्यायचा आणि भाकर बनवणार आहे.
सुकं लोटून
इथे मी तवा गरम करायला ठेवून दिलेला आहे. ते छान गोल गोल भाकर करून घ्यायची आहे हाताने. हाताच्या साहाय्याने भाकर घेऊन तव्यावर ठेवायची आणि पाणी लावून छान फिरून घ्यायचं आहे पाणी. मी ते ना इथे थोडी कडक अशी भाकर करणार आहे. ठेच्यासोबत कडक भाकर खूपच सुंदर लागते. माझी भाकर आणि ठेचा तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि फॉलोइंग जरूर करा. इथे भाकर बनवून तयार झालेली आहे. आता मी एक प्लेटमध्ये भाकर घेणार आहे आणि ठेचा वाटीमध्ये घेतलेला आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे.
तेल नाकू की ऊपर जरा.
आहा, खूपच सुंदर ठेचा आणि भाकर बनलेली आहे. त्यामध्ये थोडं मी तेल घालणार आहे.
थांब.
तेल घातलं की थोडं तिखट कमी लागते. लिंबूच्या फोडी ठेवलेल्या आहे आणि कांद्याची फोडी ठेवलेली आहे. थोडंसं लिंबाचा रस टाकला.